एखाद्या देशाचे नागरिक परदेशात अवैधपणे वास्तव्य करत असतील तर त्या नागरिकांना मायदेशात पुन्हा घेणं हे संबंधित देशांचं कर्तव्य आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी आज संसदेच्या दोन्ही सभागृहात निवेदन देताना सांगितलं. अमेरिकेत बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या भारतीय नागरिकांना मायदेशी परत पाठवल्याच्या मुद्द्यावर विरोधकांनी आज संसदेत प्रश्न उपस्थित केले. त्यावर निवेदन देताना जयशंकर यांनी हे स्पष्टीकरण दिलं. नियमानुसारच अमेरिकेनं ही कारवाई केली आहे, यात काहीही नवीन प्रक्रिया नाही, अशा प्रकारची कारवाई यापूर्वीही करण्यात आली आहे, असं ते म्हणाले. परतलेल्या भारतीयांनी दिलेल्या माहितीच्या आधारे अवैधपणे देशाबाहेर पाठवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या एजंट आणि संस्थांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. अमेरिकेतून भारतात परत आलेल्या प्रत्येक नागरिकांच्या भारतीय राष्ट्रीयत्वाची पडताळणी केल्यानंतरच त्यांना भारताचे दरवाजे खुले करण्यात आल्याचं ते म्हणाले. अमेरिकेत अवैध वास्तव्य करून भारतात परतणाऱ्या नागरिकांशी कोणत्याही प्रकारे गैरवर्तन होणार नाही याची खबरदारी अमेरिकेशी चर्चा करून घेण्यात येत आहे, असं जयशंकर यांनी सांगितलं. त्यापूर्वी राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासात विरोधी पक्षाच्या सदस्यांनी परदेशातल्या भारतीय विद्यार्थ्यांच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांना परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी उत्तर दिलं. परदेशात शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी केंद्र सरकारचा दृष्टिकोन अतिशय जबाबदार आणि प्रतिसादात्मक असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. जेव्हा जेव्हा परदेशात तणावाची परिस्थिती निर्माण होते तेव्हा केंद्र सरकारनं वेळीच दखल घेऊन विद्यार्थ्यांना सावध करणं, आवश्यकता भासल्यास त्यांना विशेष विमानातून मायदेशी परत आणणं यासारख्या उपाययोजना केल्या आहेत, असं ते म्हणाले. याशिवाय अशा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी या विद्यार्थ्यांप्रती सहानुभूतीपूर्वक निर्णय घेतले असून परदेशातल्या सर्व भारतीय उच्चायुक्तांनाही त्याबद्दल सूचना दिल्या आहेत. हमास हल्ला, युक्रेन रशिया संघर्षात सरकार विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं आहे, असं ते म्हणाले. अमेरिकेत अवैधरित्या वास्तव्य केलेल्या भारतीयांना परत भारतात पाठवण्यात आल्याच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळे आज संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज विस्कळीत झालं. त्यामुळे लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज पहिल्यांदा दुपारी 12 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. लोकसभेत गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं.